दादा, तुम्हाला तो व्हिडिओ टाकला होता मी. तो व्हिडिओमध्ये तुम्ही तो व्हिडिओ माझा पूर्ण बघितला, ऐकला आणि तुम्ही कमेंट केली मला की ताई, माझ्या डोळ्यातून अश्रू आले. नुसतं ऐकताच तुमच्या डोळ्यातून अश्रू आले. मी किती सहन केलं, किती त्रास काढला आहे मी, प्रत्येक गोष्टीचा त्रास काढला. नातं हे खूप महत्त्वाचं असतं. आई वडील मुलीच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यासाठी सांगते, मुलगा असो किंवा मुलगी असो, आई वडिलांना कधीच विसरू नका. देवाशपथ, मला आई वडील असते ना तर अक्षरशः पूजा केली असती मी त्यांची, पण तेवढं नशीब घेऊन नाही आले मी ना. प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेस आठवण येते त्यांची. आता नाही काय वाटत. आता काय मुलं मला, मुलं आता बोलते तर मम्मी जाऊ दे, विषय सोडून दे. त्यांना आवड. आता काल परवाच्या दिवशी, काल दोन व्हिडिओ सोडले ना मी, पोरांनी ऐकले. पोरं मला बोलत होते, मम्मी हे व्हिडिओ बनवले तू कशाला गं, तुला वाईट वाटतं मग कशाला बनवते तू? विचारत होते काल पोरांनी ऐकलं तर बोलत होते मला, तुला वाईट वाटतं ना सांगताना तर कशाला बनवते तू असे व्हिडिओ? तुझ्या लहानपणच्या आठवणी नको सांगत जाऊ, आम्हाला पण वाईट वाटतं. म्हणून मी तसे व्हिडिओ टाकत नाही जास्त. नाही असे सगळेच म्हणत होते ना, तर तुम्ही पहिल्यापासून काही सांगत नाही तर काही बोलत नाही तर, हां, म्हणून ते सांगितलं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला. कधी कधी काय होतं, खरं येतं ओठावर, कधी कधी असं सांगावं वाटतं. प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं असं सुख कुठं लागलं म्हणून नाही, हमेशा दुःखीच असायचे, हमेशा टेन्शनमध्येच असायचे. आता नाही काय वाटत. हां, आता एवढंच वाटतं की जे पण दिवस येतील ते चांगलेच येईल. एक एक टाईम असा यायचा ना, तर दोन दोन दिवस पोटाला अन्न भेटत नसायचं, एक एक दिवस असा उजडायचा. आणि करून खायला भांडे नसायचे. एवढीशी हात काय करून खाणार? जेवण बनवून खावा म्हणलं तर भांडं नसायचं घरामध्ये. आणि वेळ असल्यावर कोणी विचारित नाही. त्या टायमाला कोणी जास्त जवळ करीत नसायचं. कोणाच्या भरोशावर कोण जवळ करणार? कोणी विचारित नसायचं. भाकरीसाठी लोकांच्या दारात उभं राहायचं. त्या दरवाजाला हा माझा भाऊ उभा राहायचा आणि ह्या दरवाजाला मी उभी राहायचं, फक्त अर्धी भाकर द्यावा म्हणून. लय हाल काढले.
तो टाईम खूप कठीण टाईम होता. एक दिवस तर अशी परिस्थिती आली, पाऊस चालू होता, पाऊस चालू होता, खूप पाऊस होता आणि घर नव्हतं राहायला. एवढी भूक लागलेली दोघाला पण. तशा रात्रीचं उठलो तर आम्ही दोघं पण पावसात गेलो. अहो असं शेतामध्ये कोणाच्या गेलं तर ऊस पण तोडू देत नसायचे. रात्रीचं गेलो तर ऊस आणला आणि तो ऊस खाल्ला. 2 दिवस उपाशी. काही पण खायचं. कच्च्या भाज्या कुठं भेटल्या ना तर त्या कच्च्या भाज्या पण आम्ही उपटून घ्यायचो आणि खायचो. असे दिवस काढले. पण काय ऐकता तुम्ही माझे पहिले दिवस. नशिबाच्या पुढं का जाता येत नाही कोणाला. कधी कोणी भाकर द्यायचं, कधी कोणी देत नसायचं. कोणी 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 तर असे लोक होते ना, तर दारात पण उभे करीत नसायचे. नंतर नंतर ना डोक्यात पेटली नाही, म्हणलं आता कोणाच्या दारात नाही जायचं, मंदिरात बसायचं. मंदिरातच राहायचं, मंदिरातच खायचं. जीव लहान होता ना, मंदिरात बसलं तर आपल्याला पाऊस नाही लागणार, ऊन नाही लागणार, बाहेर जायची गरज नाही. पण मंदिरात रोजच थोडे खायला भेटणार आहे. ज्या दिवशी त्या देवीचा वार ठरलेला आहे त्याच दिवशी भेटणार ना खायला. पण मग मंदिरात दोघं पण राहायचो आम्ही. शंकराचं मंदिर होतं, महादेवाचं मंदिर, त्या मंदिरात राहायचं. आणि सीना नदीला पाणी प्यायला येतं. सीना नदी आहे आम्हाला नगरला, मोठी सीना नदी आहे. त्या सीना नदीला पाणी प्यायला तिथं यायचं. खूप दिवस तिथंच राहिलो. एवढे त्रास तिथंच, म्हणजे मग असं वाटत नव्हतं की घर असावा राहायला, काय कोणी सांभाळावा, कोणी द्यावा घ्यावा, काही वाटत नसायचं मग. पण लई हाल काढले. कुणी नव्हतं हो असं, म्हणजे सगळीकडं कुठं जर बघितलं ना आपलं असं म्हणायला कोणच नव्हतं. आणि तुम्ही मला सांगा, ज्या मुलांना आईसारखं प्रेम दिलं त्या आजी आजोबांनी, आणि ते आजी आजोबा अचानक त्यांच्या आयुष्यातून निघून गेले म्हणलं म्हणजे त्या मुलांनी जायचं कुठं? आई वडिलांची ओळख करून दिली नव्हती आजी आजोबांनी. परत मामाची, मावशीची, ह्यांची त्यांची कोणाची ओळख करून दिली नव्हती, कोणी माहितीच नव्हतं. आणि आत्ता सगळे बोलते तर तुझ्या आजीला आम्ही ओळखायचो, तुझ्या आजीचं असं, म्हणजे सगळे म्हणतात सख्खे मामा मावश्या हे सगळे आहेत. त्या टायमाला कुठे गेले होते सगळे? त्या टायमाला कशी कोणी ओळख दिली नाही. म्हणून आता नफरत येते सगळ्यांची. का नाही कोणाच्या दारात जाऊ वाटत, कोणाला बोलू वाटत नाही, कोणाच्या दारात जाऊ वाटत नाही. जे आहे ते आपल्या घरी, आपलं सुखदुःख आपल्या इथंच. बस, नको कोणाला बोलायला नको ना कोणाच्या दारात जायला नको कधीच.
ज्या टायमाला भीक मागून खात होते त्या टायमाला नातेवाईक कोणी उभे राहिले नाही. आणि आता त्या नातेवाईकाचा काय फायदा काय त्यांचा? हा? आता माझी दोन मुलं आहेत, नवरा आहे मला. आता जास्त आठवण कोणाची येत नाही. देवाला तेच मागते की माझी दोन मुलं माझी सुखी राहू दे, एवढंच मागते. लग्नाच्या आधी देवाला एकच मागायची, टायमाला जेवण भेटू दे आम्हाला. या पोटाची आग लय मोठी असते. हा? त्या टायमाला समजत नाही किती खावण काय खावण, त्या टायमाला भेटत पण नाही. पण आता तो विचार सगळा सोडून दिला आहे मी. पण आता हे 2-3 व्हिडिओ बनवले, कारण की एक दादाचा खूप हट्ट होता की ताई तुम्ही काहीतरी सांगा, काहीतरी तुमच्या आयुष्यातली कहाणी सांगा. तेव्हा मी हे 2-3 व्हिडिओ बनवले. पण तुम्ही कमेंट केली ना ह्या व्हिडिओवर तर तुम्हाला उत्तर देईन नक्की. या व्हिडिओमध्ये कमेंट करा तुम्ही, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की उत्तर देईन तुम्हाला मी. म्हणून मी असे साधे व्हिडिओ बनवते आणि साधे व्हिडिओ बनवते ना तरी शिव्या देतात, पण पब्लिकला हे समजत नाही कोणती व्यक्ती कोणत्या त्रासमध्ये आहे, त्यांचे व्हिडिओ कसे आहेत. आपण त्यांचे व्हिडिओ बघून कमेंट करावा हे नाही पब्लिकच्या डोक्यात येत. काय कोणाला बोलायचं आणि कोणाला काय म्हणायचं, जे आहे ते बरंच आहे म्हणून चालायचं. त्याच्यासाठी आम्हाला दोघांना कोणी जवळ उभं करीत नव्हतं. आणि जर आता आमच्यासारखे असे लहान लहान मुलं दिसले ना कुठं, मी कधी कोणत्या मुलांना असं वेगळं म्हणजे ते लोकांचे आहेत आणि हे माझे आहेत असं कधी करीत नाही. प्रत्येक मुलांना आपलं मानते मी, परकं असू, सक्कं असू, बाहेरचं असू, शेजारचं असू, प्रत्येकाला जीव लावते आता मी. आता असं मनात येत नाही की ते माझं आहे हे लोकांचं आहे, असं नाही कधी मनात येत मला. व्हिडिओ आवडला ना नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला नक्की मी उत्तर देईन.